नाही मारायचं, अंगाला हात नाही लावायचा. चल शांत बसायचं, रुबाब नाही करायचं, बोलायचं नाही. मग बोला नाही, ओळखता का तुम्ही? काय करायचं? काय गेटच्या बाहेर म्हणजे आयुक्त बाहेर येणार आहे का? माझं गरज आहे, मला यायला लागेल ना. माझा जीव धोक्यात आहे तिथं. हा, धक्काबुक्की नाही करायची, ओळखत असला हात लावायची, आवाज नाही करायची, शहाणपणा करायचा नाही. शहाणपणा करता का तुम्ही? आयुक्ताला बोलवा इथं बाहेर, बोलवा आयुक्तांना, आयुक्ताला बाहेर बोलवा. हा? अरे ओळखत ना, धक्काबुक्की करतो, राहणार सोबत. मग चल माझ्यासोबत बाथरूमला, तिथे तुला कळेल गायकवाड. मग शोभतं का काय शोभतं मला नको शिकू. माझा प्रॉब्लेम आहे, मी करणार. मग हागायला संडासला जागा नाही तुम्हाला लोकांना, इथं पंख्याखाली ऑफिस आहे तुमचं. मग
केडीएमसीने स्पार्क संस्थेला बाथरूम बांधायला दिली होती आणि बाथरूम बांधून आज बावीस ते तेवीस वर्ष झालेले आहेत. त्या बाथरूममध्ये पंधरा सीट आहेत, पंधरा सीटमधनं फक्त एक सीट चालू आहे, त्याच्यात बी पावसाचं पाणी आहे, लाईट पाणी नाही, बोरचं पाणी नाही, अक्षरशः घरनं पाणी घेऊन जावं लागतं. मी अकरा नऊ दोन हजार पंचवीसला पत्र दिलेलं आहे सहाय्यक आयुक्ताला. कुठल्याही प्रकारचे S I S I फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांचे फेरीवाल्यांच्या ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये गुंतलेले, नागरिकांना कुठल्याही प्रकारचा नागरिकांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, त्यांच्या जीवाशी सर्रासपणे खेळ चालू आहे. त्याच्यामुळे मी आयुक्त कार्यालयात आज इथे शौचालयात आज मी डायरेक्ट इथं संडासचा डब्बा घेऊन मी शौचालयात आयुक्त कार्यालयाच्या इथं मध्ये ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो.
आता काय मागणी तुमची?
माझी मागणी ही आहे की पंधरा सीटमधनं एक सीट चालू आहे, संपूर्ण ते बाथरूम स्वच्छ करून द्यावं, दुरुस्तीचं काम त्यांनी जेव्हा करायचं तेव्हा करावं. आणि आत्ता जी बाथरूमची अवस्था आहे, एक बाथरूम चालू आहे आणि सकाळी अक्षरशः पंधरा पंधरा वीस वीस लोक बाथरूमला असतात, त्याच्यामुळे सर्वांचा दिवसाचा कामाचा खोळंबा होऊन जातो. त्याच्यामुळे हे साफसफाई न करून दिल्यामुळे मी चोवीस तासाचं त्यांना दिलं होतं अल्टिमेट, त्यांनी चोवीस तासाचं वर म्हणजे अठ्ठेचाळीस तास न म्हणता शंभर तास उलटून गेले, पटले कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, शून्य कारवाई. त्याच्यामुळे हे माझं संडास आयुक्त कार्यालयामध्ये मी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्याच्यासाठी मी आंदोलनाला आयुक्त कार्यालयात आलो होतो.